अहमदपूर हे चळवळीचं केंद्र आहे. आम्ही लहानपणापासून या ठिकाणी आमच्या अनेक नेत्यांना बघून या चळवळीमध्ये आम्ही सक्रिय सहभागी झालो. आज या चळवळीच्या निमित्तानं, या आंदोलनाच्या निमित्तानं काय विषय आहे? मौजे कुमठा आपल्या बाजूचं गाव आणि त्या ठिकाणी गेल्या 40-50 वर्षापूर्वी त्या कृषी विभागाला तिथली जागा या ठिकाणी दिलेली आहे. तिथल्या ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डवर मालकाच्या मध्ये नाव आहे कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि ग्रामपंचायत कुमठा. त्याच्या पुढे कॉलम आहे, त्या कॉलम मध्ये भोगवटदार म्हणून आहे, त्याच्यामध्ये सुद्धा नाव आहे ग्रामपंचायत कुमठा. तिथे एक इमारत आहे, जुनी इमारत, आणि जुनी इमारतीच्या भोवताली पूर्ण असं गवत वगैरे वाढलेलं. तिथल्या अनेक माणसांनी, अनेक कुटुंबांनी वारंवार तिथल्या गावगाड्याचे जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत, जे कोणी पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, पंच आहेत, या सगळ्यांना वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ही जागा आमच्या बुद्ध विहारासाठी द्या, समाज मंदिरासाठी द्या, अभ्यासिकेसाठी द्या, कारण आम्हाला दुसरं या ठिकाणी जागा नाही. अनेक वर्ष या ठिकाणी इथल्या समाजाला झुलवण्याचा प्रयत्न केला. कुणी म्हणतंय थांबा, एक महिनाभर थांबा, कुणी म्हणतोय हा सरपंच गेल्यावर देऊ, कुणी म्हणतोय तो माणूस आल्यावर देऊ. आमच्या सगळ्या समाजाला भूल थापा या ठिकाणी देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आणि सरते शेवटी एक निर्णय घेतला. आणि तो निर्णय काय होता? जी जागा समाजासाठी मागणी होती त्या जागेवर ग्रामपंचायत सचिवालय उभारावं म्हणून हळूच प्रस्ताव ग्रामपंचायतीनं पंचायत समितीकडे दिला. आणि त्यावेळेस ही धूळफेक जी आहे, समाजाचा जो विश्वासघात आहे, तो विश्वासघात या ग्रामपंचायतीने या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणारी ही जात आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं, 100 दिवस शेळी होऊन लढण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन लढा, वाघ होऊन लढा. आणि मला या ठिकाणी कुमठावासियांचा मनाच्या अंतःकरणातून या ठिकाणी अभिमान वाटतो, विशेषतः माझ्या माता भगिनीचा अभिमान या ठिकाणी वाटतो की या सर्व रणरागिणी पदर कमरेला खोळून रस्त्यावर या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी उभा टाकली. आणि आज सुद्धा गेल्या 3 महिन्यापासून प्रत्येक जण त्या ठिकाणी उपस्थित आहे. 5-5, 10-10 जणांची माणसं त्या ठिकाणी दिवस रात्र बसतायत.
विषय अत्यंत साधा आहे. आम्ही कुणाची प्रॉपर्टी आमच्या नावावर करा म्हणत नाही. आम्ही कुणाच्या खाजगी जागेमध्ये जाऊन बसत नाही. अरे, शासनाची जागा आहे. गेल्या 1980 मध्ये नोंद आहे म्हणून ग्रामपंचायतीचा जो ग्रामसेवक आहे तो पत्र देतो या ठिकाणी बीडीओला, 1980 पासून या जागेची नोंद आहे आणि 2021 पासून या जागेची नोंद या ठिकाणी अशा पद्धतीचा कर उतारा नमुना नंबर 8 आहे म्हणून सांगितलं जातं. हे कोणीतरी शेतकरी आहेत, जे पूर्वी शेतकरी आमच्या सोबत होते, त्यांचाच पाठिंबा आम्हाला होता, परंतु अनेकांनी त्यांचीच कानं भरली आणि त्यांनी अर्ज केला, कृषी विभागाकडे अर्ज केला. कृषी विभागाच्या नालायक अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं की ही जागा याचे कागदपत्र आमच्याकडे नाही. अरे, कागदपत्र सांभाळून ठेवायची जबाबदारी आहे कुणाची, सांगा एकदा. आम्ही बीडीओना पत्र लिहिलंय, एसडीओना पत्र लिहिलंय. जर कोणी आमचे कागदपत्र गहाळ करणार असेल त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आज आम्ही काय मागतोय? अरे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानवानी, तथागत भगवान गौतम बुद्धांनी शांतीचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुमचे आमचे या सगळ्यांचे अधिकार या ठिकाणी अगदी बहाल केलेले आहेत. अशा पद्धतीनं एखादं बुद्धविहार व्हावं, एखादं संविधान सभागृह व्हावं, या ठिकाणी गावातले छोटी मोठी जी मुलं आहेत ती वाचली पाहिजे, शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे, अशी भावना या ठिकाणी मनात ठेवून आम्ही ही मागणी करतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ म्हटल्याप्रमाणे आपली माणसं सुद्धा जर ठराव घेणार नसतील, याच्यापेक्षा दुर्दैवी बाब कोणती आहे? अरे, आपण सगळ्याला लढू, परंतु आपल्या माणसासोबत काय लढणार आहोत? आणि म्हणून आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं सुद्धा, या धरणे निदर्शनाच्या अनुषंगानं सुद्धा मी आदरणीय सरपंच साहेबांना सुद्धा नम्रतेची विनंती करणार आहोत. साहेब, आज तुम्ही सगळ्यांच्या बाबासाहेबाच्या संविधानामुळे आज तुम्ही सरपंच आहे. कुणाच्या उपकारामुळे आपण सरपंच नाही हे लक्षात घ्या. अरे, आजपर्यंत या लोकांनी छळलेलंच आहे, आज सुद्धा छळत आहेत, भविष्यात सुद्धा छळतील, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. कारण आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे जर मोक्याची पदं मिळत असतील, कोणी सरपंच होणार असेल, कोणी नगरसेवक नगराध्यक्ष होणार असेल, कोणी आमदार खासदार मंत्री होणार असेल, अरे ही पदं ही कुणाची देण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि म्हणून या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्याचे अश्रू पुसण्याचं काम करा. परंतु आज एक मला तिगोटे सरांनी नमुना नंबर 8 दाखवला.
तो नमुना नंबर 8 बघितला, राग येऊन अगदी पायतानानं झोडपून काढावं अशा पद्धतीचा राग येतोय. परंतु आपणच बाबासाहेबांचं संविधान मानतोय, आपणच कायदा मानणारी माणसं आहोत. कायदा कसा हातात घ्यावा म्हणून आपण शांत आहोत. साहेब, या ठिकाणी ही माणसं या जागेवर बुद्धविहार मागतात हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस गावात एक समाज मंदिर आहे आणि त्या समाज मंदिराचा नमुना नंबर 8 आहे. त्याच्यावर फक्त समाज मंदिर लिहिलेलं होतं, परंतु ज्या दिवशी या ठिकाणी बुद्धविहार मागायला सुरुवात झाली त्याच्या कंसामध्ये बुद्धविहार म्हणून लिहिण्याचा प्रकार या ठिकाणी झाला. म्हणजे काय, अरे तुम्हाला दिलंय की याच्यासाठी सुद्धा आम्ही चौकशीसाठी तयार आहोत, चौकशीच्या मागण्या आम्ही करत आहोत. बांधवांनो, आजच्या निमित्तानं कुमठाचा विषय आज तालुक्याच्या पातळीवर आलाय. तहसीलच्या समोर हे धरणं निदर्शन झालेलं आहे. वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं, वेगवेगळ्या पक्षाची माणसं, वेगवेगळ्या विचारधारेची माणसं या ठिकाणी पाठिंबा द्यायला आपल्याला उपस्थित आहे. कारण तुमची मागणी ही अतिशय रास्त आहे, सूर्यप्रकाशा एवढं सत्य असणारी ही बाब आहे, म्हणून ही माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु मला त्या ठिकाणी खेद वाटतो, अरे जिवंतपणी सुद्धा आणि मेल्यावर सुद्धा दलित समाजावर हाच अन्याय का? मागच्या काळामध्ये याच ठिकाणी आपण आंदोलनं केली, मातंग समाजाचा एक महिला वारली, त्या माणसाला स्मशानभूमीसाठी जागा दिली नाही, निघालेलं प्रेत वाजवत निघालं, त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणतात अरे इथं तुमची जागा नाही, तिकडे जावा. तेच प्रेत उचलून परत तिकडे नेलं, ब्रह्मपुरी बोडक्याचा विषय, तिथं सुद्धा म्हणतात अरे तुमचे तिथं करत होते की इकडे कशाला आलं? म्हणजे सार्वजनिक जागे सुद्धा मध्ये नाही, जे वहिवाटीमध्ये आहे त्या ठिकाणी नाही, ते प्रेत वाजून गावाला वळसा घालून पुन्हा घरी आलं, इथली व्यवस्था शांत होती. अरे जिवंतपणी सुद्धा यातना, मेल्यावर सुद्धा यातना, हेच आहे का स्वातंत्र्य? आज स्वातंत्र्य म्हणून 70-75 वर्ष होत असताना सुद्धा आपण याच चक्रव्यूहात जर अडकणार असो, कशाची लोकशाही आहे? आणि म्हणून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात आम्ही आवाज बुलंद केला. आज मला सांगायला आनंद वाटतोय की त्या ठिकाणी भूसंपादनाचा प्रस्ताव तयार आहे स्मशानभूमीचा. 12 स्मशानभूमीचा या ठिकाणी जागा दिल्या एसडीओ मॅडमनी. आंदोलन करायला लागली, नाक दाबावं लागलं, तेव्हा तोंड उघडले. आज सुद्धा 14 गावामध्ये, या तालुक्याच्या 14 गावामध्ये सार्वजनिक स्मशानभूमी नाही. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. आणि म्हणून आज तुम्ही नेतृत्वाची भाषा करत असताना, आज तुम्ही पुढारपणाची भाषा करत असताना दीन, दलित, गोर, गरीब, वंचित या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही लढलं पाहिजे, बोललं पाहिजे. परंतु आज व्यवस्थाच अशी आहे धर्माधिकारी सर, बोलणाऱ्याला माणसाला टार्गेट केलं जातं.
बोलणारे माणसं गप्प झाली पाहिजे, मुकी झाली पाहिजे, आंधळी झाली पाहिजे, अशी व्यवस्था या ठिकाणी कार्यरत राहते. परंतु आम्ही थकणार नाही, रुकणार नाही. काय वाटोळं करायचंय ते करा, अशा पद्धतीची खुंगाट बांधून रस्त्यावर आहोत. आज कुमठ्याचा प्रश्न हा सगळ्याच्या अस्मितेचा प्रश्न झालेला आहे. आज एका गावचा हा विषय नाही, हा सबंध तालुक्याचा विषय आहे, सबंध समाजाचा विषय या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझ्या माता भगिनींना मी या ठिकाणी विश्वास देणार आहे, तुम्ही एकटे नाहीत, तुम्ही एकटे नाही, सबंध समाज, सगळं गाव या ठिकाणी आपल्या सोबत आहे. ही भावना या ठिकाणी लक्षात राहू द्या, कारण अडचणीत असणाऱ्या माणसाच्या पाठीमागं थांबणारी संस्कृती आपली आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती शिकवण आहे, हे आपण लक्षात घ्या. आज पहिला टप्पा या ठिकाणी विराळे साहेब आपण लक्षवेधी धरणे म्हणून दिलेला आहे की लोकांचं आपल्याला माने साहेब लक्षवेधी, लोकांचं लक्ष वेधणं करायचं आहे, प्रशासनाचं लक्ष या ठिकाणी वेधून घ्यायचं आहे. ससाणे साहेब, एकदा प्रशासनाचं लक्ष वेधू द्या. आपल्याकडे कायदा आहे, सौ बका एक लिखा. आज तो ग्रामपंचायतचा जो ग्रामसेवक आहे गिरी साहेब, त्यांना सुद्धा आम्ही वारंवार विनंती करत आहोत की गावगाड्यामध्ये शांतता राहिली पाहिजे, गावगाड्यामध्ये एकोपा राहिला पाहिजे. ही भूमिका जशी आमची आहे तशी तुमची सुद्धा असू द्या. आज आम्ही तुमच्या खिशातलं काही मागत नाही, आज तुमच्या सातबारामधलं आम्हाला काढून द्या असं म्हणत नाही. अरे 1980 पासून ज्या जागेवर ग्रामपंचायतीचे नाव तुम्ही नोंद करता ती जागा जर आम्हाला द्या म्हणत असेल, तुमचं पोट दुखायचं काय कारण आहे? हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून जातीवाद संपला संपला हे बेगडी बोलणं झालं. आज सुद्धा मनामनामध्ये घट्ट हा जातीवाद रुततोय की काय अशा पद्धतीची परिस्थिती आज या ठिकाणी पाहिल्यानंतर आहे. आणि म्हणून आज पहिल्यांदा या ठिकाणी सगळ्या रणरागिणी, सगळे ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या सगळ्यांचं सुद्धा मनाच्या अंतकरणातून आभार व्यक्त करतो. आदरणीय TN Kamble साहेब असतील, माने साहेब असतील, विराळे साहेब असतील, अण्णाराव असतील, ससाने साहेब असतील, धर्माधिकारी सर असतील, रोहन असतील, मी ते प्रत्येकाचे नाव घेऊ शकतो. ही प्रत्येक माणसं निश्चितपणाने अभिनंदनास पात्र आहेत. त्याचं कारण आहे की ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी खंबीरपणानं थांबण्याची भूमिका या व्यवस्थेनं इथल्या लोकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ही सगळी सिनियर मंडळी आहे, यांना आम्ही समोर ठेवून, यांना प्रमाण मानून या ठिकाणी आम्ही चळवळीमध्ये कार्यरत झालेलो आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मोठी गोष्ट आहे की आपण या धरणे निदर्शनाच्या माध्यमातून इथल्या प्रशासनाची कानं उघडण्यासाठी आपण तयार आहोत. परंतु मला या ठिकाणी दुःखानं नमूद करावं असं वाटतं आणि जाहीरपणाने या ठिकाणी बोलतोय, इथलं प्रशासन आंधळ मुक बहिरं झालंय की काय अशी अवस्था आहे. अरे एखादा अर्ज दिला तुम्ही बोलाय तयार नाही. गायकवाड नावाचा माणूस मेला कचऱ्यावरला, एक वर्ष त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला गायकवाड सर. सुरुवातीला 1 लाख रुपयाचा बोगस चेक देऊन ते प्रकरण थांबवलं. ज्या वेळेस या ठिकाणी धरणे निदर्शने आंदोलन झाले, गायकवाड सर मला ठीक या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय, 40 लाख रुपये आपण त्या कुटुंबाला मिळवून दिले, 40 लाख रुपये.
काही माणसं बोलायला लागली, हा माणूस हलकीच वाजवत फिरतो, हा माणूस आंदोलनच करतो. अरे आंदोलनामध्ये ही ताकद आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे बाळकडू दिलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे. असे एक नाही असंख्य प्रश्न या तालुक्यामध्ये आहेत. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस इथले प्रश्न असतील त्या त्यावेळेस आम्ही खंबीरपणानं, पक्ष वगैरे सगळे गेले तिकडं, ते सगळे बाजूला ठेवून या ठिकाणी सामाजिक प्रश्नासाठी आवाज बुलंद करायसाठी आम्ही या ठिकाणी खंबीरपणानं उभे आहोत. आणि म्हणून आजच्या दिनी आज आपण आता इथून आपण तहसीलला जाऊया, बीडीओ साहेबाकडे जाऊया, सकारात्मक आहेत, परंतु माझा प्रशासनावरला विश्वास हळूहळू उडतोय अशा पद्धतीची अवस्था आहे. कारण अनेक प्रकरणामध्ये यांचं पाहतोय, समोर एक बोलतात, मागे एक बोलतात. आणि म्हणून भविष्यामध्ये कदाचित रोहन पॅन्थर स्टाईल सुद्धा सुरुवात करायला मागे पुढे बघायचं नाही अशी अवस्था या ठिकाणी आली की काय असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण चांगलं बोलणाऱ्याला किंमतच नाही, अरे तुरे बोलणाऱ्याला किंमत आहे असं मला वाटतं. कारण चांगल्याचं चांगुलपण सुद्धा या ठिकाणी त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु ते म्हणतात ना, शाण्याला शब्दाचा मार आणि टोंप्याला गाढवाला टोंप्याचा मार. आणि म्हणून मागच्या वेळेस गाढव मोर्चा काढला, अनेकाला मिरच्या लागल्या. अरे ज्याला मला या ठिकाणी सांगायचंय, गाढव मोर्चा गाढवासारखं तुम्ही वागताय म्हणून गाढव तुमच्या दारामध्ये आणले होते, त्याचं तुम्हाला वाईट वाटलं. अरे माणसासारखं वागा, जर माणूस म्हणून तुम्ही घेणार असाल माणसासारखं वागा, म्हणून गाढव तुमच्या दारामध्ये आणून बांधण्याचा प्रयत्न आम्ही केलेला होता. परंतु त्याही वेळेस या ठिकाणी रस्ता अडवला म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल केला. अरे असे हजार गुन्हे दाखल करा, हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा कार्यकर्ता कधीच नाही, लक्षात घ्या. आता माझ्या पराभवाचा विषय काढला, अरे निवडून देणारे तुम्हीच आहेत, पाडणारे तुम्हीच आहेत, मी त्याची चर्चा करत नाही. पडलेल्या दुसऱ्या तासापासून मी कामाला सुरुवात केली आहे. मी घरात बसणारा माणूस नाही, लक्षात घ्या. कारण 15 वर्ष तुम्हीच मोठं केलेलं आहे. एक वेळेस काय चूक झाली असेल बघेन मी काय चूक आहे आणि परत मी कामाला लागेल. आणि म्हणून माझी आजच्या या धरणे निदर्शनाच्या निमित्तानं माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, भविष्यामध्ये आपण तातडीनं त्या ग्रामसेवकाला सांगा, त्या सरपंचांना सांगा, आमची जागा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची आहे, समाज एका पाकिस्तानचा नाही, तुमच्याच कुमठा गावचा आहे. आणि कुमठावासियांनी जर मागणी केलेली असेल तातडीनं बुद्धविहार संविधान सभागृह किंवा अभ्यासिकेचा प्रस्ताव पाठवा, तो प्रस्ताव मंजूर करा, आम्ही तुमची घोड्यावरून वरात काढू. तुम्हाला या ठिकाणी चांगले चांगले गुलाबाचे पुष्प आणून तुमचा सत्कार करू, पण चांगलं काम करा, एवढी हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आणि बांधवांनो, आजच्या या निमित्तानं या ठिकाणी सगळ्या महापुरुषाला स्मरून आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय, जर भविष्यामध्ये चांगलं वागून सुद्धा जर आमच्या हक्काची जागा आम्हाला जर मिळणार नसेल, भविष्यात आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. कायदा हातात घेतल्यानंतर समोर कोण आहे मी बघणार नाही. उद्या गुन्हे दाखल आमची तयारी आहे, तुमची आहे का?
सांगा, नाहीतर बोलणं एक आणि करणं एक जमणार नाही. तुमची तयारी आहे का? जर भविष्यामध्ये, माझी प्रशासनाला विनंती आहे, इथली कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावी असं वाटत असेल, तुम्ही गुन्हा गोविंदाने राहा, आम्हालाही गुन्ह्या गोविंदाने राहू द्या. आणि जर तसं वाटत, आमची काही करून लढण्याची तयारी आहे हे लक्षात ठेवा. कारण आम्ही आमचा हक्क मागतोय आणि हक्क मागणं अगर बगावत है तो समझो हम बागी है, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. आणि म्हणून जास्त न बोलता आता आपण सगळेजण मिळून मोठ्या आवाजामध्ये घोषणा देत, एक जण देतोय आणि एक जण फ्रेंड जमणार नाही, मी सगळ्यांना इथे सांगतोय, दोन्ही आता हात वर करून आपल्याला घोषणा देत या ठिकाणी आपल्याला जायचंय आणि घोषणा देऊन या ठिकाणी तहसीलदार आणि बीडीओ कडे जायचंय. बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज, डॉक्टर.